नशिराबाद येथे 14 कोटींच्या विकास कामांचे आणि नशिराबाद नगर परिषदेच्या नूतन इमारतीचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. नशिराबाद शहरात एकूण 14 कोटींच्या कामांचे लोकार्पण आणि 8 कोटी रुपयांच्या नव्या कामांचे भूमिपूजन तसेच नशिराबाद नगर परिषदेच्या नूतन इमारतीच्या लोकार्पण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते सोमवारी 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, नशिराबाद नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र सोनवणे, माजी महापौर तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष लालचंद पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की, नशिराबाद आता झपाट्याने शहरात रूपांतरित होत असून आगामी काळात हे गाव विकासाचे नवे केंद्र बनेल. तसेच विमानतळ आणि राष्ट्रीय महामार्ग यासारख्या दळणवळणाच्या सोयीमुळे नशिराबादचा मोठा विकास होणार आहे. सुमारे 4 कोटी रुपयांच्या निधीतून बांधलेली अत्यंत सुंदर अशी नवीन नगरपरिषद इमारत या विकासाचा एक महत्त्वाचा आधार ठरेल. तसेच शहराच्या पायाभूत सुविधा अधिक उत्तम होण्यास मदत होईल. नशिराबादकरांना दिलेल्या मागणीनुसार शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार असल्याचे आश्वासनही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहे. तर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनीही शहराला शोभेल अशी नगरपरिषद इमारत असल्याने सांगून नशिराबाद जळगाव आणि भुसावळ या दोन्ही मोठ्या शहरांच्या मध्यभागी असल्याचे विकासाचे नवे केंद्र बनेल असे नमूद केले.